तुम्ही चोरीच्या अनेक घटना पाहिल्या व ऐकल्या असतील, पण कधी बॅटिंग करत चोरी करत असल्याचं ऐकलंय का? कदाचित तुम्हाला आमच्या बोलण्यावर विश्वास बसणार नाही आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. सध्या अशाच एका बाईक चोराचा व्हिडिओ चर्चेत आलाय. बॅटिंग करत चोरी करण्याच्या पद्धतीमुळे हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सध्या चोरट्यांचा सुळसुळाट वाढल्याने दिवसाढवळ्या चोरीच्या घटना घडत आहेत. कधी भर दिवसा महिलांच्या गळ्यातील दागिने ओढून नेतात, तर कधी लोकांच्या अंगावर खुजली पावडर टाकून मौल्यवान ऐवज चोरतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अनेकदा भर दिवसा किंवा रात्रीच्या अंधारात बाईक चोरणाऱ्यांचे व्हिडिओ देखील चर्चेत येत असतात. सध्या बॅटिंग करत चोरीचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांची सर्वत्र चर्चा होत असून त्यांच्या या चोरीचा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण हातात बॅट घेऊन गल्लीतून जातोय, इतर लोकांची गल्लीतून ये जा सुरू आहे, तर एक जण घर बांधण्यासाठी विटा नेताना दिसतोय. दरम्यान गल्लीत लावलेल्या एका बाईकजवळ हा तरुण थांबतो आणि बॅटिंग करत असल्याची कृती करतो. दरम्यान बॅटिंग करत असल्याची नक्कल करताना तो मध्येच बाईकचा हँडल चेक करतो. बाईकचे हँडल लॉक नसल्याची खात्री होताच बॅटिंग करताना अचानक तो बाईकवर जाऊन बसतो. पुढे तो एकदा सर्वत्र नजर फिरवतो आणि तो बाईक घेऊन फरार होणार तेवढ्यात त्याचे लक्ष समोर लावलेल्या सी सी टी व्हीकडे जाते. त्यानंतर चोरटा चुपचाप गाडीवरून उतरतो आणि तोंडासमोर बॅट धरून पकडून चेहरा लपवतो आणि तिथून पळ काढतो. हा व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसलाय, तर अनेक जण त्याच्या या कृत्यावर जोरदार हसत आहेत. कारण अगोदर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्याचा चेहरा आला असताना मूर्खपणासारखा तो आता चेहरा लपवताना पाहिल्यावर अनेक नेटकऱ्यांनी त्याच्यावर कमेंट केले. एक जण म्हणतो त्याचा डाव फसला, तर दुसरा एक जण म्हणतो भावाला क्रिकेटर व्हायचे होते, पण आयुष्यातील परिस्थितीनं त्याला चोर होण्यास भाग पाडल्याचं दिसतंय. तुम्हाला या चोराविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.